अरे कैसन बानी दोस्त लोग, का रउआ गीत सुन के चाहत बानी? काय झालं? काहीच कळलं नाही का? अहो, भोजपुरीत मी विचारलं की मंडळी कसे आहात आणि तुम्हाला कोणतं भोजपुरी गाणं ऐकायचंय? आता तुम्ही म्हणाल, हे मध्येच भोजपुरी काय काढलंय ना आणि कुठलं गाणं ऐकायचं असं मी का विचारलं असेल बरं? तर थांबा, सगळं सांगतो. त्याचं काय झालं, मी रेल्वेनं प्रवास करत होतो आणि माझ्या शेजारी एक बिहारचा माणूस बसला होता. बरं बसला तर बसला, त्यानं त्याच्या मोबाईलवर फार मोठ्या आवाजात गाणी पण लावली होती हो, जी फक्त त्यालाच कळत होती. आता त्या गाण्याच्या साधारण चालीवरनं एवढंच कळत होतं की हे गाणं डान्स बिन्स करणारं असणार आहे बघा. मला आपलं राहवलं नाही म्हणून मी त्याला हिंदीत त्या गाण्याचा अर्थ विचारला तर लका लाजला राव त्यो. म्हटलं, अरे थोडा वो वाला गाणं आहे. मी म्हटलं, कसलं गाणं आहे? म्हटलं, वो जरा वो वाला गाणं आहे. मग जरा मी त्या गाण्याचा मंडळी अर्थ काढला तर त्या गाण्याला एकच शब्द होता, भडक शब्दातलं गाणं. लका म्हटलं, हे काय? मग मी जरा भोजपुरी गाणी सर्च केली तर असं दिसलं की राव ह्यांनी पार असल्या गाण्यांनी ना धुमाकूळच घातलाय. आता ह्या गाण्यांची नावं मी जर तुम्हाला सांगितली असती, पण ती सांगण्यासारखी बी नाही. तो अगदी सहज माणूस त्या चौकात बिंदास जशी बोलतात ना तशी यांच्या गाण्यांची नावं आहेत. मग जरा माझ्या डोक्यात प्रश्नाचं वादळच उठलं. विचार आला की भोजपुरी ही इंडस्ट्री एवढी ही भडक गाणी का बनवत आहे? परत गाणी सोडावं, चित्रीकरण स्वतःच, आणि हे असले गाणी जगभर गाजतायत हो यांची, पण दर्जा नाही तेवढा सोडून बोला. पण मंडळी, bhojpuri cinema industry ना ही आजकाल इतकी भडक गाणी का बनवत आहे? मराठी आणि भोजपुरी इंडस्ट्रीत असा कोणता मोठा फरक आहे ज्यामुळे भोजपुरी इंडस्ट्री कायम मराठीचं कौतुक करत असते? असं काय आहे मराठी आणि या आपल्या भोजपुरी सिनेमा इंडस्ट्रीमध्ये की ज्यामुळे आजकाल भोजपुरी कल्चर महाराष्ट्रात रुजत चाललंय असं म्हटलं जातं? आणि महत्त्वाचं हे की सगळा सिनेमा इंडस्ट्रीत अश्लीलता मर्यादितपणे दाखवत असताना भोजपुरी सिने इंडस्ट्रीला हे असलं भडक दाखवण्याची का घाई झालेली? का ते इतकं भडक दृश्य आणि आपले शब्दसुद्धा तसेच ते वापरत असतात? सगळं सविस्तर आपण जाणून घेणार आहोत आजच्या या मंडळी व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे, गरजेचा आहे, त्यामुळे विषय शेवटपर्यंत हा नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गेले काही दशकं भारतातील प्रत्येक भागातील सिनेसृष्टी ही आपापल्या परीने सिनेमे बनवत आली. यात मग आता मराठी असो, हिंदी असो, तेलुगू, मल्याळम, कन्नड असो, नाहीतर अजून कोणत्याही भाषेतले सिनेमे. यातही भोजपुरी इंडस्ट्री मात्र प्रादेशिक भाषेत सिनेमे आणि गाणी बनवून हल्ली जगभर गाजत आहे. अगदी एकेकाळी अत्यंत व्यवस्थित सिनेमे बनवणारी आणि संस्कृतीला धरून सिनेमे बनवणारी ही bhojpuri cinema industry आता मात्र गाजते ती वेगळ्याच कारणाने. कारण आपल्याकडे चांगली सोडावं आयटम नंबर गाण्यांची नावं काय असतात तर कोंबडी पळाली, ये गो ये ये मैना, ओ साकी साकी, कमरिया किंवा नव्यातली बरीच गाणी तुम्हाला पण माहिती आहेत, आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. आता मात्र आता भोजपुरी सिने इंडस्ट्रीत थेट भडक शब्दातील ले ले आई कोका कोला, बाही आमे कसके सय्या आणि बाकी अशी काही गाणी आहेत की ज्यांची नावं लिहिली तर त्यात एकतर बोली भाषेतली शिवी आहे, नाहीतर असे काय अश्लील शब्द आहेत जे सहज बोलणंही चुकीचं वाटू शकतं. आणि ही अशी गाणी ही भोजपुरी लोक अगदी सहज ऐकतात, ज्या शब्द तर आहेतच हो, पण मात्र चित्रीकरण सुद्धा अति भडक आणि अश्लील त्याच्या मर्यादा ओलांडणार आहे.
पण ही भोजपुरी इंडस्ट्री अशी गाणी का करते आणि हे जर शोधलं तर मंडळी याचा थेट संबंध पोहोचतो ते भाषा टिकवणं या मुद्द्यापर्यंत. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय? तर आपल्याकडे सध्या मराठीवरून जो वादविवाद सुरू आहे, भाषेवरून मराठी लोक जसे आक्रमक झालेत तसं भोजपुरीमध्ये नाहीये. साधारण पाहिलं तर 2000 सालापर्यंत भोजपुरी सिनेमे हे बऱ्यापैकी क्वालिटी ठेवून होते. गाव, शहर किंवा इतर गोष्टी ग्रामीण भागातल्या त्यांच्या सिनेमात असायच्या, त्यातल्या त्यात भडक दृश्य थोडीफार होती पण ती मर्यादा ठेवून होती. मात्र 2000 नंतर राष्ट्रीय जनता दलाने तिथल्या सिनेमांवर काही नियमांमुळे गदा आणली. टॅक्स वाढवल्याने भोजपुरी सिनेमांना थिएटर तर मिळत होते, मात्र प्रोड्युसरला पैसे कमी मिळायचे. आता या एकूण कारणाने त्यांनी कमी बजेटवाले सिनेमे केले, बनवले सुद्धा, मात्र ते चालत नव्हते. आणि नंतरच्या काळात यूट्यूबवर सिनेमे फ्रीमध्ये त्यांनी प्रदर्शित केले. कारण एकीकडे मराठी सिनेमे तेव्हा 50 लाखात बनवत होते, वरून सरकार सुद्धा मराठी सिनेमांना अनुदान देत होतं, तिथे भोजपुरी सिनेमांना सत्तेतल्या काही राजकीय त्यावेळच्या पक्षांनी टॅक्स वाढवल्याने भोजपुरी सिनेमा हा मागे पडत चालला होता. आणि हे सगळं सांभाळेपर्यंत भोजपुरी सिनेमाचं भरपूर नुकसान सुद्धा झालं. मात्र त्या मधल्या काळात अनेक चित्रपट निर्मात्यांनी कमी बजेटमध्ये सिनेमे करायला त्यांच्या सुरुवात केली, ज्यात कॅमेरा तर कमी ताकदीचा, अभिनेत्यांनी जास्त पैसे घेतल्यावर प्रोडक्शनला असे किती पैसे राहतात आणि त्यात 50 लाखात सिनेमा बनवल्यावर त्याची क्वालिटी काय असणार मंडळी. म्हणून भोजपुरी सिनेमाने पब्लिकला थिएटरमध्ये आणायला पूर्वीपेक्षा अधिक भडक दृश्ये आणि संवाद वापरायला सुरुवात केली. मग कमरे घालची विनोद करणे, अगदी स्पष्ट नाही पण जे शरीराचे भाग झाकले जातात त्यावर विनोद करणे किंवा त्यावर गाणी करणे, म्हणजे हे कमी की काय म्हणून त्याचं चित्रीकरण सुद्धा अगदी अश्लील वाटावं तसं करणं. आता ह्या सगळ्या कारणामुळे भोजपुरी सिनेमाने परत गर्दी खेचायला सुरुवात केली. मात्र सिनेमाचा दर्जा गेला. अगदी एकीकडे मराठी सिनेमा कमी पैशातही 2004 ते 2010 पर्यंत चांगल्या कथा तसेच अश्लील गोष्टींना बाजूला सारून तरीही ट्रेंड पकडून थिएटर गाजवत होता किंवा गाणी गाजत होती, त्यातूनही मराठी सिनेमा राष्ट्रीय पुरस्कार मिळवत होता. मात्र तिकडे भोजपुरी सिनेमा कमरे घालचे विनोद करून गल्ला जमवत होता. आणि एकीकडे मराठी सिनेमा आपलं स्टँडर्ड टिकवून होता, मराठी पण टिकवून होता, सरकार अनुदान देत होतं, गाणी मधाळ होती, कथा दर्जेदार होत्या, कमी बजेटमध्येही सिनेमे उत्कृष्ट होते. मात्र भोजपुरी सिनेमाने थेट मधला कोणताही मार्ग पकडता थेट अश्लील आणि डबल मिनिंग संवाद तसेच भडक दृश्यांवर लक्ष केंद्रित केलं होतं. मात्र आज याचा परिणाम असा झालाय की पवन सिंह, खेसारीलाल या भोजपुरीतल्या अभिनेत्यांनी सिनेमात काम न करता थेट आयटम सॉन्गची गाणी तयार करून त्यातही म्हणजे ती भडक बनवून आपली पोळी भाजली आणि बिहार युपीतील लोकांनीही ही गाणी अगदी बदल हा उचलून धरला. अगदी अश्लीलतेने आणि डबल मिनिंग गाणी भारतासह परदेशात त्यांची गाजली आणि एकेकाळी पारंपरिक सिनेमा बनवणारा हा भोजपुरी सिनेमा आता अशा पद्धतीने लोकांसमोर आला. तिथे राजकारण आलं आणि तिथल्याच काही दिग्दर्शक तसेच लोकांच्या म्हणण्यानुसार सध्या भोजपुरीत हिरोचं कौतुक केलं तर तुम्हाला किंमत आहे. कथा कलाकृती बाजूला सारून बाजूला ठेवून बाकी गोष्टीला महत्त्व आलेले. आणि आज मंडळी भोजपुरी सिनेमाची अवस्था अशी आहे की भोजपुरी गाणी जगभर ऐकली जात आहेत, पण आपल्या त्या बिहार आणि यूपीमध्ये भोजपुरी सिनेमे बनत नाहीयेत. आता ही भडक गाणी बनल्यानं भोजपुरी जनताही वैतागलेली आहे. आता मंडळी, तिथले कितीतरी सिनेमातील लोक मराठी सिनेमाचं कौतुक करतात, कारण आपण मराठीसाठी कायम पुढे राहिलो. आता कसली बाकीची दृश्य टाकली नाहीत आपण. आपल्याकडे कोणत्या अभिनेत्रीने बिकिनी घातली की लगेच कमेंटमध्ये तिला नावं ठेवली जातात, मराठीची आठवण करून दिली जाते. आता हा भाग सोडा की बाकी ठिकाणी हीच पब्लिक आपले शब्द आणि कल्चर बाजूला ठेवून त्या दुसऱ्या अभिनेत्रीच्या बिकिनी आणि कमी कपड्यातल्या फोटोवर वाव हॉट वगैरे म्हणत असते. पण मंडळी, आपले मराठी अभिनेते आणि अभिनेत्री बॉलिवूडमध्ये चांगलं तेच रोल करून भले पुढे कसंही काम मिळेल यात न पडता आपलं मराठीचं नाव कसं चांगलं होईल हे पाहत असतात आणि कमी बजेटमध्ये चांगले पैसे मराठी सिनेमे कमवत असतात. आता याच कारणाने भोजपुरी सिनेसृष्टीनं मराठीचं कौतुक करत असते. बाकी मल्याळी किंवा इतर भाषिक त्या सिनेमात विविध कथा येत असताना भोजपुरी अजूनही भडक आणि डबल मिनिंगमध्ये अडकलेली आहे. तिथं आजही सिनेमा बनला तर त्यातली 5 गाणी ही भडक आणि डबल मिनिंगची हवीत. तिथं ठरवूनच सिनेमाला सुरुवात होत असते आणि मग तीच गाणी पब्लिकमध्ये वाजतात, तशा शब्दांवर डान्स केला जातो आणि तो ट्रेंड वाढत जातो आणि जो ट्रेंड आता महाराष्ट्रात सुद्धा हळूहळू शिरतोय. भाषा कोणतीही असो, जगभर स्वागत केलं जातं, मात्र त्यात कसले शब्द असले तर ते कसं चालेल? त्यातून अशा गोष्टींमधनं राजकीय जर डाव खेळले जातात आणि मराठी, मल्याळी आणि भोजपुरी ह्या इंडस्ट्रीज आपापल्या परीने स्टँडर्ड राखून जरी असल्या तरी आज भोजपुरी सिने industry वार्षिक 2000 कोटीची मंडळी ही उलाढाल करते, मात्र दर्जा आणि त्यातल्या डबल मिनिंग गोष्टी ह्या तशाच आहेत. आता याच कारणाने भोजपुरी सिनेमे तिथल्याच थिएटरमध्ये लागत नाही आहेत आणि त्याऐवजी म्हणजे हिंदी भाषिक सिनेमाने कशी भोजपुरी भाषा व सिनेमा गिळून टाकला हे तिथले भोजपुरी सिनेमाला नसणाऱ्या प्रेक्षकांवरनं कळून येतं. म्हणून मराठी सिनेमाकडे जर पाहिलं ना तर ते सिनेमे आजही चांगली फाईट देत आहेत त्यांना. भाषेचा दर्जा, अगदी कलेचा दर्जा राखतात आणि जे भोजपुरीने केले ते आवर्जून टाळतात. त्यातच गणपती किंवा इतर ठिकाणी पूर्वी भोजपुरी गाणी वाजायची, अगदी तेव्हा मराठी ट्रेंडिंग गाणी नव्हती. पुढे जेव्हा अगदी म्हणजे कोंबडी पळाली आलं त्यानंतर मराठी गाणी सगळीकडे वाजू लागली. मंडळी, एकेकाळी म्हणजे मल्याळी, तमिळ किंवा भोजपुरी गाणी मराठीला गिळतायत की काय असं वाटत असताना मराठी सिनेमांनी पुन्हा नवी गाणी आणून आता तर जगभर मराठी गाणी ऐकायला लावलीत आणि हेच भोजपुरी सुद्धा करते, मात्र त्यांची ती पद्धत वेगळी आहे आणि त्यामुळेच त्या भोजपुरीचा प्रेक्षक वर्ग हिंदीकडे वळलाय आणि भोजपुरी सिने industry मात्र भडक आणि डबल मिनिंग गाण्यात व्यस्त आहे. आता त्यामुळे भोजपुरी भाषा हिंदीने गिळंकृत केली आहे असं तिथले लोक बोलतात, स्थानिक बोलतात आणि मराठी मात्र यावर मराठी टिकवण्यासाठी सर्व बाजूंनी जोर लावत आहे. आता यातच कोणी काय दाखवावं हा त्या त्या फिल्म इंडस्ट्रीचा प्रश्न आहे मंडळी. मात्र ते करत असताना भाषेचे कल्चर आणि ती भाषा जर मागे पडत असेल तर असो. एकीकडे भोजपुरी industry भडक गाणी बनवून भलेही जगभर ती पोहोचवत असली तरी स्थानिक भाषिक मात्र हिंदीकडे या प्रकारामुळे वळलेले आहेत तिथे. तसंच पूर्वीचे भोजपुरी सिनेमे परत यावेत असं ते म्हणतात आणि हेच मराठी, तमिळ, मल्याळम तसेच अगदी इतर भाषिक सिनेमांनी ओळखलेलं होतं. त्यामुळे आज या सिनेमा industry pan India अंतर्गत सिनेमे बनवतात, अगदी हिंदीला थिएटर तसेच कलेतून विरोध करत सिनेमे चालवतात आणि भोजपुरी मात्र या सगळ्यात भडक त्याच्या मागे लागलेली आहे. अगदी डबल मिनिंग गाणी सिनेमे बनवत आहे, त्यात राजकारण करत आहे. यामुळे एकेकाळी चांगले सिनेमे चालवणारी भोजपुरी industry आज फक्त गाण्यांवर चाललेली आहे आणि तीही भडक गाण्यांवर. मंडळी, तुम्हाला या सगळ्यावर एकूण काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर लिहा. तसेच vishaych bhari या आपल्या यूट्यूब चॅनलला अशाच विषयांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.